नाशिकमधील कामटवाडा या परिसरामध्ये सायखेडकर हॉस्पिटलच्या अगदी जवळ थ्री बी एच के एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट विकणे आहे. वन फ्लोअर वन फ्लॅटची बिल्डिंग बघू शकता. एका मजल्यावर एकच फ्लॅट, टोटल सहा फ्लोअरची बिल्डिंग आहे. खालील बाजूला allotted parking, C C T V camera, lift सारख्या ॲम्युनिटीज आपणास यामध्ये मिळतात. एका मजल्यावर एकच फ्लॅट आहे. मुख्य दरवाजा या फ्लॅटचा पूर्व फेसिंग आपणास बघायला मिळेल. थ्री बी एच के एकोणावीसशे स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमध्ये देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस बघू शकता. अतिशय स्पेशियस असा लिव्हिंग एरिया या थ्री बी एच के फ्लॅटमध्ये लिव्हिंगला आपणास मिळतो. पूर्ण फ्लॅट वास्तू अनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. टेबल टॉप वॉश बेसिंग, यानंतर देण्यात आलेला देवघराचा एरिया, आग्नेय कोपऱ्यामध्ये देण्यात आलेला स्पेशियस असा किचन. किचनला देखील आपणास येथे ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी जागाही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर हा पहिला बेडरूम, यानंतर देण्यात आलेला या थ्री बी एच के फ्लॅटमधील हा मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमची साईज बघू शकता. बेड ठेवल्यानंतर किती जागा उरते. यानंतर अटॅच वॉशरूममध्ये table top wash basin, western commode आणि हा तिसरा मास्टर बेडरूम आहे. अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी आपणास या बेडरूमला मिळते. थ्री बी एच के एकोणावीसशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे पंच्याहत्तर लाख, निगोशिएबल.